गणपती बाप्पा मोरया. अच्छा, ऐंशी मध्ये दहा पीस आहे. पन्नास रुपये. पन्नास रुपये मध्ये किती?
सहा पीस.
सहा पीस, चारशे रुपये.
किलो आहे.
अच्छा, सत्तर रुपये अर्धा किलो आहे. आणि हे कोणते तांदूळ आहे?
हे सुरई तांदूळ, पोहे आणि डोसे बनवायचे, चांगले बनवायचे सुरई तांदूळ.
अच्छा, पोहे आणि डोसे, सुरई तांदूळ. कितीला आहे?
हे ब- शंभर रुपये किलो आहे.
शंभर रुपये किलो आहे. आणि शेवाळे हा सातशेवाला आहे.
हा.
हा शंभरला आहे का? दोनशे ग्राम आहे, शंभर रुपयाला आहे. किती रुपये आहे बघा. स्वेटमध्ये हे टी शर्ट आहे,
हे ऑक्सीचे घेतले.
साडेतीनशे रुपयाला आहे. हे लॉंग सहाशे रुपये. आणि ती फक्त कुर्ती. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आज आलो मी कोकण महोत्सवला आणि हा महोत्सव चालू आहे डोंबिवली वेस्टला चिनार ग्राउंडला आणि याची शेवटची तारीख आहे चौदा जानेवारी. याची वेळ आहे संध्याकाळी पाच ते रात्री दहा वाजेपर्यंत आहे. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. तर हे बघा, सगळ्यात पहिले हे तुम्ही बघता ते सर्जेकोट किल्ला प्रवेशद्वार आहे, खूपच सुंदर असं. आणि आता आपण आत जाऊया आणि आतमध्ये गेले गेले हे बघा श्री महागणपती मंदिर आहे. हे बघा, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आणि हे जे इकडे आहे ना, हे सेल्फी पॉइंट आहे. हे बघा, हा बघा, हा सगळ्यात पहिला स्टॉल आहे, हा कुंदा पेढ्यांचा आहे. कुंदा आहे ना हा?
मावा पेढे.
अच्छा, मावा पेढा आहे. कोणता?
हे कंदी पेढे.
हे कंदी पेढे आहेत. कितीला पॅकेट आहे? एकशे चाळीस रुपयाला.
हे एकशे तीस.
हे एकशे तीस आणि हे एकशे वीस. आणि हा स्टॉल आहे, अच्छा, हे स्नो बिस्किटचा आहे का? कितीला आहे?
पचास एक गिलास है.
अच्छा, पन्नास रुपयाला एक ग्लास आहे. हे बघा, आता हे सगळ्यात पहिले इकडे एल आय सीचा आहे हा बघा. आणि हा जो आहे इकडे, अच्छा, वास्तू वास्तूचा आहे ना?
झालेला असते ना.
Vastu astrology, vastu and interior designer.
अच्छा, ॲस्ट्रोलॉजचा इकडे आहे बघा. अच्छा, वास्तू यंत्र आहे ना हे?
हो.
अच्छा, काय प्राइस आहे याची?
हे फोर हंड्रेड.
चारशे रुपये.
येस.
आणि ही ट्री?
हे रोज क्वार्ट्ज आहे, क्रिस्टल ट्री.
अच्छा, क्रिस्टल ट्री कितीला आहे? काय प्राइस आहे याची?
हे one thousand five hundred.
अच्छा, पंधराशे रुपये.
Yes.
आणि हे कुबेर सेम फ्रेम
हे सेम फ्रेम आहे पण हे स्मॉल साईजमध्ये आहे.
स्मॉल साईजमध्ये, याची किती प्राइस आहे?
हे टू हंड्रेड.
अच्छा, दोनशे रुपये.
येस.
आणि ब्रेसलेट कसे राशीवरती आहेत का?
नाही, हे पण क्रिस्टल ब्रेसलेट्स आहेत.
हां,
हे वेगवेगळ्या रिझनसाठी आपण वापरतो क्रिस्टल्स. म्हणजे हे मला एनर्जेटिक राहायचं आहे, हे रिलेशनशिप बॉन्डिंग करता, हे फायनान्स करता, काही फायनान्शियल चॅलेंजेस असतील तर हे वापरतो आपण.
ओके.
हे ॲज अ पेन किलर म्हणून हे अ, वापरू शकतो.
अच्छा, काय प्राइस आहे तरी याची स्टार्टिंग?
हे सेवन फिफ्टीपासून स्टार्ट होतं.
साडेसातशे रुपयापासून स्टार्ट आहे. चालेल, thank you.
Welcome.
हा बघा, हा दुसरा स्टॉल आहे, हा मुखवासचा स्टॉल आहे. कसं आहे ताई? शंभर ग्राम असं पान फ्लेवर.
ऐंशी रुपये शंभर ग्राम.
अच्छा, ऐंशी रुपये शंभर ग्राम.
कलकत्ता आहे शंभर ग्राम. कलकत्ता आहे, बनारसी आहे, मगई आणि मिठा.
अच्छा, ही कोणती मिठाई?
मिठा मिठा आहे ते म्हणजे गुलकंद थोडं जास्त.
अच्छा, मिठा. अच्छा, गुलकंदचं. ओके. आणि हा बघा, हा समोर आहे स्टॉल, काय परब बंधू यांचे सिंधुदुर्ग मसाला सेंटर.
या जवळ बघा.
हे बघा, इकडे हे पोहे, लाल पोहे कसे आहे अर्धा किलो आहे?
लाल पोहे आहे. हे अर्धा किलो सत्तर रुपये.
सत्तर रुपये. आणि हे तांदूळ
तांदूळ उकडे तांदूळ आहे पेजीचे, ते पण सत्तर रुपये अर्धा किलो आहे.
पेजेचे आहेत काय? अच्छा, सत्तर रुपये अर्धा किलो आहे. आणि हे कोणते तांदूळ आहे?
हे सुरई तांदूळ पोहे आणि डोसे बनवायचे, घावणे बनवायचे, सुरई तांदूळ.
अच्छा, पोहे आणि डोसे, सुरई तांदूळ कितीला आहे?
हे पण शंभर रुपये किलो आहे.
शंभर रुपये किलो आहे. आणि शेवाळ्या या?
या शेवया रव्याच्या बनवलेल्या आहेत.
अच्छा, रव्याचे आहेत ना या?
हा एकशे हो एकशे चाळीस रुपये किलो आहे.
एकशे चाळीस रुपये किलो. आणि कोकम कसं की अर्धा?
ही गावची कोकमं आहेत, तीनशे रुपये किलो आहेत, अर्धा किलो दीडशे.
तीनशे रुपये किलो. अच्छा, अर्धा किलो दीडशे. आणि हे काय दादा?
हो, हे गा हे त्रिफळ आहे गावठी, मच्छी कढीमध्ये टाकायची नाही तर गो मसाल्यामध्ये वापर करायचा.
अच्छा, त्रिफळ आहे. कितीला आहे?
हे तुम्हाला चारशे रुपये किलोने आहे, चाळीस रुपये शंभर आहे.
चारशे रुपये किलो. अच्छा, आणि इकडे मसाला आहे.
ती नाचणी आहे गावठी, हळ हां ते हळदीची पानं सुकी आहेत.
अच्छा, ही नाचणी आहे काय? ही कितीला आहे नाचणी?
नाचणी ऐंशी रुपये किलो आहे.
ऐंशी रुपये किलो. आणि हे काय आहे?
हे हळदीची पानं सुकवलेली, ती मच्छी कढीमध्ये टाकायची, मग त्याचा सुगंध चांगला येतो, मच्छीमध्ये टाकायची.
अच्छा, हळदीची पानं आहे सुकवलेले. मच्छीमध्ये टाकतात ते? कसं आहे?
हे चाळीस रुपये शंभर ग्रॅम आहे,
चाळीस रुपये शंभर ग्राम. अच्छा, म्हणजे मसाल्यासारखाच त्याचा उपयोग करतात.
पस्तीस रुपये पाव किलो आहे. हो, हे मालवणी मसाले सगळे आम्ही बनवतो, स्वतः बनवतो मसाले, स्वतः विकतो.
अच्छा, हे सगळे तुम्ही बनवतात? अरे वा, खूप छान.
हा गरम मसाला आहे, होममेड, हो पूर्ण होममेड आहे.
हे सगळे होममेड मसाले आहेत. अच्छा, हा गरम मसाला आहे.
हा गरम मसाला आहे, हा ह्याची एक हजार रुपये किलो आहे.
काय प्राइस याची? एक हजार रुपये किलो.
हा मालवणी संडे मसाला आहे, मटन चिकनसाठी आठशे रुपये किलो आहे.
संडे मसाला आहे. अच्छा, आठशे रुपये किलो आहे.
कोंबडी वड्याचं पीठ आहे, हा एकशे चाळीस रुपये किलो आहे.
अच्छा, हे कोंबडी वड्याचं पीठ आहे, एकशे चाळीस रुपये किलो.
हे स्पेशल मालवणी सुपर मसाला आहे, आठशे रुपये किलो सुपर मसाला आठशे रुपये किलो आहे.
अच्छा, स्पेशल मालवणी सुपर मसाला आठशे रुपये किलो.
हे कुळीत पीठ आहे, हां को मालवणी लोकांचं फे फेमस आहे.
ही कुळीत पीठ आहे काय? अच्छा, हे मच्छी कढी मसाला कसं आहे?
हां, हे मच्छी कढी मसाला आहे,
कुळीत पीठ कसं आहे?
कुळीत पीठ दोनशे ऐंशी रुपये किलो आहे.
दोनशे ऐंशी रुपये किलो. आणि हे आठशे रुपये किलो.
हे आठशे रुपये किलो आहे. तिन्ही पण आठशे आठशे आहेत. हे घावण्याचं पीठ आहे, पाच डोसे काढतात ना, हां होल होल पडतात ते, त्याचं पीठ आहे ते शंभर रुपये किलो आहे.
अच्छा, हां हां बरोबर, घावणे हो बरोबर. हे कितीला आहे? शंभर रुपये किलो.
हे डांगर पीठ आहे, उडदाचं डांगर आहे, उडीद भाजून त्याचं पीठ बनवलेलं आहे.
अच्छा, उडदाचं डांगर पीठ आहे. ओके, हे कितीला आहे?
हे दोनशे ऐंशी रुपये किलो आहे.
दोनशे ऐंशी रुपये किलो आहे.
हा मच्छी फ्राय मसाला आमचा, म्हणजे पूर्ण तयार आहे, त्याच्यामध्ये रवा, तांदळाचं पीठ आणि मीठ सगळं टाकलं आहे, काहीच नाही, फक्त आगळ किंवा रस आहे, आगळ आपल्या लिंबूचा रस, लिंबूचा रस लावायचा आणि दोन्ही बाजूने.
अच्छा, काय टाकायची गरज नाही. अच्छा, फक्त आगळ किंवा आणि मीठ असं थोडं. अच्छा, कसं आहे ते?
हे सहाशे रुपये किलो आहे.
अच्छा, सहाशे रुपये किलो आहे.
हां, हे लसूण चटणी आहे, हे तिळकुट चटणी आहे, हे मिक्स कडधान्य थालीपीठ आहे.
अच्छा, ही लसूण चटणी आहे ना? फ्रेश ती तिळकुट चटणी आहे. चालेल, ओके. आणि तुमचा कसा पहिला स्टॉल आहे ना हा?
हो, आमचा पहिला स्टॉल आहे.
चालेल, हे तुमचं आहे ना?
हे आमचं हे आहे, हो कार्ड आहे.
चालेल, हा नंबर आहे ना तुमचा?
हो, आमचा नंबर आहे.
चालेल, याच्यावर आहे नंबर हा. ठीक आहे, चालेल, thank you दादा.
Okay, thank you.
हा बघा, हा एक स्टॉल आहे इथं ड्रायफ्रुट्स आहे. काजू, हे बघा, हे काजू आहे एकशे ऐंशी रुपये अडीचशे ग्राम आहे.
चालवला काजू.
अच्छा, आणि हे सत्तर रुपये एकशे अड एकशे सत्तर.
एकशे सत्तर रुपये तुकडा.
हां, हे एकशे सत्तर तुकडा आहे ना?
हे चार तुकडा काजू आहे, चार तुकडा काजू.
चार तुकडा काजू.
येस येस ही पाकळी आहे. हे एका काजूचे दोन तुकडे आहे.
अच्छा, ही पाकळी कितीला आहे?
एकशे ऐंशी रुपये.
एकशे ऐंशी रुपये अडीचशे ग्राम.
हो हो. हे आपल्याकडे मोठे काजू आहेत.
अच्छा अच्छा, हे पाचशे, हे अर्धा किलो पाचशे रुपये.
हे पाचशे रुपये पा अर्धा किलो. हो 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 आणि हा जरा मीडियम साईज आहे, चारशे रुपये.
या बघा सुगंधी अगरबत्ती, होममेड अगरबत्ती बघा इथे.
अच्छा, ही मीडियम साईज आहे, चारशे रुपये अर्धा किलो.
हो, आणि ह्याच्यावर ऑफर आहे, एक किलोला घेतला तर साडेसातशे रुपये किलो.
या बघा घरगुती अगरबत्त्या घ्या, सुगंधी अगरबत्त्या घ्या.
अच्छा, एक किलो घेतलं तर साडेसातशे रुपये.
साडेसातशे रुपये. हो, आणि आपली स्वतःची फॅक्टरी आहे सावंतवाडीमध्ये.
अच्छा, ओके,
आपले स्वतःचं मॅन्युफॅक्चरर आहे, आपले स्वतःचे काजू पण आहेत, काजूची झाडं आहेत.
अच्छा
आणि आपल्या इथे डोंबिवलीला शॉप आहे.
अच्छा, म्हणजे सगळे ड्रायफ्रुट्स तिकडचेच आहेत का तुमच्या इकडचे?
नाही नाही, ड्रायफ्रुट्स इकडचे नाही, काजू आपली फॅक्टरीचे आहे आणि ड्रायफ्रूट आपले सप्लायर आहेत.
अच्छा, काजूची फॅक्टरी आहे. ओके. आणि मनुके कसे आहे ते काळे मनुके?
आणि मनुके दीडशे रुपये.
दीडशे रुपये अडीचशे ग्राम आहे.
हम्म, हम्म.
आणि काय हळद आहे
हा, हे गावठी हळद आहे, आपल्याकडे सप्लायर येतात ते गावठी गावठी सप्लायर.
कितीला ही?
ही पंच्याहत्तर रुपये. ते जरा एकावर एक ठेवलं आहे ना, त्यामुळे ते प्रॉब्लेम झाला.
पंच्याहत्तर रुपये.
हम्म.
पंच्याहत्तर रुपये किती पाव आहे का?
पाव किलो आहे, पाव किलो आहे, पाव किलो आहे.
पाव किलो आहे ना. चालेल, thank you दादा.
हम्म, चालेल.
हां
बघा सुगंधी अगरबत्त्या बघा या.
बाहेरच्या लोकांनाच भेटते ना.
हा, हे ज्वेलरीचा स्टॉल.
आहे पण ते मोरेच्या सुनेला मिळाले.
काय काय
दुसरा काय तिसरा नंबर. दुसऱ्याला वॉशिंग मशीन आणि तिसऱ्याला ओव्हन आहे. दोघातलं एक काहीतरी मिळालं.
कसं आहे मंगळसूत्राची काय प्राइस आहे?
ते तीनशे वाले आहेत, साडेतीनशे वाले आहेत.
अच्छा, तीनशे साडेतीनशे वाला आहे.
हा, तीनशे, साडेतीनशे, पाचशे वाले आहेत. हा सातशे वाला आहे.
हा सातशे वाला आहे.
हा.
हो,
तुमचं बघते म्हणून चेहरा बघितला, लक्षात काय ते काम.
हा हा, अक्षय कांबळे.
अक्षय कांबळे.
हो,
<laughs>
हम्म.
अच्छा, हे कितीला आहे?
लक्षात आलं पटकन.
सातशे वाला आहे.
सातशेवाले आहेत का?
हो, हे पाचशे, साडेपाचशे वाले आहेत असे.
छान आहे. अच्छा, पाचशे साडेपाचशेच्या रेंजमध्ये.
हो हो हो.
आणि हे कितीला आहेत?
ते शंभर वाले.
हां, शंभरला आहे का?
शंभर शंभर शंभर.
चला, thank you thank you. हा बघा, हा स्टॉल आहे होममेड सुगंधित अगरबत्तीचा स्टॉल आहे हा. हे बघा, आता आपण प्राइस बघूया. ही मिक्समध्ये दोनशे ग्राम आहे, शंभर रुपयाला आहे.
हा फिरदोस आहे, पुढे द्या पुढे.
ही बघा, ही मिक्समध्ये ही पण दोनशे ग्राम एकशे चाळीस रुपयाला आहे.
ते मिक्स आहे, तुम्हाला पूर्ण मिक्स आहे ना, म्हणजे चार फ्लेवर मिक्स आहे त्यामध्ये. वैष्णवी, चंदन, फिरदोस आणि एक साई फ्लोरा.
ही विघ्नेश्वर आहे, दोनशे ग्राम शंभर रुपयाला आहे.
साई फ्लोरा संपलाय माझा.
मग ही आहे ना याच्यामध्ये.
हा ही आहे आणि दुसरी एक साई फ्लोरा म्हणून आहे, ती पण आहे त्यामध्ये.
ही बघा, ही भीमसेन आहे, शंभर ग्राम शंभर रुपयाला आहे.
मिक्सवाली ते घे.
घ्या ना तुम्ही.
हे बघा, हे होममेड आहेत सगळे अगरबत्ती. आणि हे बघा, हा एक आहे फिरदोस आहे, दोनशे ग्राम एकशे चाळीस रुपयाला.
फिरदोस स्वामींचा आहे.
आता आता हाच नंबर आहे ना तुझा?
हो हो, हाच नंबर आहे सर.
ठीक. आणि हे धूप कितीला आहे?
आणि शंभर रुपयाला बारा पीस आहेत.
अच्छा, शंभर रुपयाला बारा पीस आहेत. चालेल, thank you दादा.
धन्यवाद.
आणि हा बघा, हा पण इकडे एक मसाल्यांचा स्टॉल आहे.
टाइम जातो ना अर्धा.
हे काय आहे?
कोकम सरबत आहे.
सरबत आहे. कितीला?
सॉरी, ते हा कोकमचं आहे.
आगळ आहे नाही?
हो, आगळ आहे.
कितीला आहे बॉटल?
शंभर रुपये बॉटल आहे.
शंभर रुपये.
आणि हा कोकम सरबत आहे शंभर रुपये.
हे पण शंभर रुपयाला आहे.
हो.
आणि एक खाजा किती? पंचेचाळीस रुपये.
बघा, इकडे पण मुखवासचा स्टॉल आहे हा. आणि हा बघा, हा पण एक हे मालवणी प्रोडक्ट आहे इकडे. हे बघा, लाल पोहे आहेत, कोकम आहेत, हे उकडीचे तांदूळ आहेत. हे बघा, इकडे वडापीठ आहे. कसं जाते पॅकेट आहे?
वडापीठ सत्तर रुपये.
सत्तर रुपये. अच्छा. आणि हे बघा, इकडे लाडू आहेत, शेव लाडू आहेत, बुंदी लाडू आहेत. आणि हे कोणते लाडू आहेत दादा?
पोहा पोहा चाळीस रुपये.
पोहा लाडू. कितीला पॅकेट आहे पोहा लाडू? चाळीस रुपये.
आंबापोळी आहे, फणसपोळी आहे.
आंबापोळी कितीला आहे दादा?
तीस रुपये.
तीस रुपयाला ही आंबापोळी.
ही ऐंशी रुपयाली आहे.
ही फणस पोळी आहे ना?
फणसपोळी ऐंशी रुपये.
ऐंशी रुपयाला आहे ना ही. आणि ही बघा, ही पण आंबापोळी आहे.
आंबापोळी ऐंशी ऐंशी रुपये.
ही पण ऐंशी रुपयाला आहे ना?
आलेपाक आहे.
आलेपाकचं कसं पॅकेट आहे? चार?
चाळीस रुपये.
अच्छा, एक दहा रुपयाला, चार चाळीस रुपयाला आहे. चालेल, thank you दादा. आणि हे बघा, इकडे बिस्किटचा हा स्टॉल आहे आणि नळ्या आहेत. कसं आहे दादा बिस्किटचं पॅकेट?
चाळीस रुपयाला एक पॅकेट आहे, शंभर रुपयाला तीन पॅकेट.
अच्छा, हे बघा, चाळीस रुपयाला एक आहे, शंभर रुपयाला तीन पॅकेट आहे. आणि नळ्याचं पण सेम?
हां, तेच तेच सेम सेम.
अच्छा, आणि काळे मनुके कसे आहेत?
शंभर रुपये पाव आहे.
शंभर रुपये पाव आहे. आणि बिस्किट कसं आहे बॉक्स हा पूर्ण?
पूर्ण तीनशे पन्नास रुपयाला.
साडेतीनशे रुपयाला आहे ना?
हां,
आणि हे पॅकेट?
ते साठला एक, शंभरला दोन.
अच्छा, साठला एक, शंभरला दोन. आणि इकडे बघा, हे खेळणीचं स्टॉल आहे. इकडे लहान मुलांचे बघा खेळणी आहेत. काय दादा, काय स्टार्टिंग काय प्राइस आहे?
पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये.
अच्छा, पाच रुपयापासून सुरुवात आहे.
घरगुती मटर, बाकी सगळं वेगवेगळं माल आहे, पण पाच पासून स्टार्ट.
पाच वाले मध्ये काय हो काय हे काय हे किती वाले?
हे बघा, हा स्टॉल आहे चॉकलेटचा. हे सगळे होममेड आहेत ना हे चॉकलेट?
नाही.
नाही ना? अच्छा, काय प्राइस आहे याची?
दहा रुपये.
दहा रुपये.
इथून सगळे दहा रुपये, तिकडे वीस रुपये.
हे सगळे दहा रुपयेवाले आहेत. आणि वीसवाले कोणते आहेत?
ठीक आहे.
हे इकडचे वीसवाले आहेत. हे पण हे हे पण वीस रुपयाला.
हा, वीस.
अच्छा, हे वीसवाले आहेत. आणि इकडे दहावाले आहेत. आणि हे कितीला आहे?
दहाला एक.
दहाला एक. इकडे हे पण दहाला आहे.
हो.
ते पहिले खूप मिळायचे, आता बंद झाले त्या.
हो.
आहे ना? दहा रुपयाला. आणि हे छोटी छोटी आहे?
ते दहाला दोन आहेत.
अच्छा, दहाला दोन आहे, म्हणजे पाचला एक.
हा हा हे.
चालेल, चला, thank you. हा बघा, हा स्टॉल आहे लोणच्याचा. इकडे लोणच्याचा स्टॉल आहे. आणि इकडे हा स्टॉल आहे पापड आणि नळ्याचा. कसं आहे दादा पापडाचं पॅकेट?
साठला एक, शंभरला दोन, कुठले पण दोन घेतले तर.
अच्छा, साठला एक, शंभरला दोन, कुठलेही.
साबुदाणा.
हे बघा, साठला एक, शंभरला दोन. आणि दादाकडे सगळे फ्लेवर आहेत. आणि इकडे हेही अगरबत्तीचा स्टॉल आहे. हा बघा,
आपला दिव्यांग स्टॉल आहे.
हे तूपवाती आहे, ती सत्तर रुपयाला आहे.
शुभम अगरबत्ती दिव्यांग स्टॉल आहे.
अच्छा, ही चाळीस रुपयाला आहे. ओके, हां, हे बघा, हे शुभम शुभम अगरबत्ती अँड परफ्यूम. ओके,
आम्ही ऑटिझम आहोत, अगरबत्ती पॅकिंग केल्या विकत घ्या.
हे नव्वद रुपयाला. हे बघा, हे साठ रुपयाला आहे.
आम्ही ऑटिझम आहोत, अगरबत्ती पॅकिंग केल्या विकत घ्या.
हा. आणि याची काय प्राइस आहे ताई?
मोठे सत्तरला आहे. सत्तर रुपये.
याची काय प्राइस आहे?
अडीचशे रुपये, तीनशे रुपये, ॲटोमॅटिक चारशे रुपये.
अच्छा, ॲटोमॅटिक चारशे रुपये आणि तीनशे आणि अडीचशे. हम्म, छान. श्री स्वामी समर्थ. हा बघा, हा एक मुखवासचा स्टॉल आहे. कसा आहे मुखवास?
साठला शंभर ग्राम आहे, ऐंशीला शंभर ग्राम आहे, वेगवेगळे रेट.
वेगवेगळे, पण साठ रुपये शंभर ग्राम आणि ऐंशी रुपये शंभर ग्राम, दोन रेट आहेत.
ऐंशी ग्राम दोन रेट आहे.
ठीक आहे. आणि हा बघा, इकडे काय सेल लागलेला आहे,
कुर्तीचा सेल आहे, कुर्ती
दोनशे रुपयाला फिक्स रेट. कोणतं?
या सेल
अच्छा, एक कुर्ती.
कुर्ती आणि स्वेट टी शर्ट्स
अच्छा, दोनशे रुपयाला.
दोनशे रुपयाला, दीडशे रुपयाला, डिपेंड अपॉन क्लोथ.
अच्छा, पण दीडशे रुपये स्टार्टिंग आहे.
स्टार्टिंग रेंज दीडशे आणि स्वेटमध्ये दोनशे.
अरे वा, हे दोनशे रुपये आहे बघा. स्वेटमध्ये हे टी शर्ट आहे, स्वेट दोनशे रुपयाला आहे आणि दीडशे रुपये स्टार्टिंग आहे कुर्तीची. म्हणजे दीडशे दोनशे दोनच रेंज आहे ना?
नाही, दीडशे, दोनशे, साडेचारशे, पाचशे, मग जसं तुम्ही हेवी जाणार.
अच्छा, पण दीडशे रुपये स्टार्टिंग आहे.
स्टार्टिंग रेंज दीडशे आहे.
हे बघा, हे दोनशेला आहे. ही लॉंग कुर्ती आहे ना?
शॉर्ट आहे.
ही शॉर्ट कुर्ती आहे का?
ही दीडशेची आहे, लॉंग आहे.
अच्छा, ही लॉंग आहे दीडशेला. आणि साईज कितीपर्यंत आहे?
Size five XL आहेत.
five XL पर्यंत आहे.
वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये वेगवेगळे साईज आहेत.
ओके, हे साडेतीनशे रुपयाला आहे.
हां, एक्सेल साईज आहे.
ही एक्सेल आहे,
कलर्स मिळतील, पॅटर्न्स मिळतील.
छान आहे पण साडेतीनशेला. हे पण साडेतीनशेला आहे. ठीक आहे, चालेल, thank you. हा बघा, हा पण इकडे एक आहे ना मसाल्याचा स्टॉल आहे.
पन्नास.
अच्छा, पन्नास रुपयाला आहे काय?
हां,
आणि घावणं पीठ ऐंशी रुपये.
हे ऐंशी रुपये.
हे लाडू कसे आहेत?
ते शंभर रुपये, हे नव्वद रुपये.
शंभर रुपयाला ना? अच्छा, हे शेवचे नव्वद रुपयाला आहे आणि हे पन्नास रुपयाला आहे.
हां, नव्वद. हे पन्नास.
आणि हे कपड्यांवरती डागसाठी आहे बघा,
कपड्यांवरील डाग घालवण्यासाठी.
मसाजरचा आहे. हे कितीला आहे दादा चॉपर?
हे शंभर रुपयाला आहे.
शंभर रुपयाला आहे. आणि हे मसाजर दोनशे रुपयाला.
दोनशे रुपयाला आहे.
आणि हे कितीला आहे मोठं?
हे तीनशे रुपये, छोटं दोनशे रुपयाला आहे.
अच्छा, हे दोनशे रुपये आणि हे तीनशे रुपये.
तीनशे रुपये. हे मॅजिक टॉवेल आहे, मॅजिक स्पंज आहे. हे पन्नास रुपयाला आहे.
हा पण एक पापडचा स्टॉल आहे. आणि हा बघा, हा पण इकडे एक बिस्किटचा स्टॉल आहे आणि हा पण एक ज्वेलरीचा स्टॉल आहे.
वो साढ़े तीन सौ का है. माइक्रो गोल्ड है, micro gold polish as it is रहेगा, खराब नहीं होने वाला.
हे बघा, हे कितीला आहे? दीडशे रुपयाला आहे.
आणि कमीतलं किती?
कमीतलं बघा ना ताई, सगळ्यांवर किंमत लिहिली, टॅग लावलेत बघा, तुमच्या हिशोबाने बघा तुम्ही.
हे बघा, हे अडीचशे रुपयाला आहे. हे पण तीनशे रुपयाला आहे.
हे बघा, हे शंभरचं आहे ताई, मी सांगते तुम्हाला. हे बघा, हे शंभरचं आहे, हा, हे एकशे वीसचं आहे.
हे तीनशे रुपयाला आहे. हे पण तीनशे रुपयाला आहे.
हे श- ऑक्सीचे घेतले, हे पन्नास वाले आहेत. रोजच्याला जर घालायचं आहे, छोटं पाहिजे तर आहे पन्नासचं आहे, साठचं आहे.
हे साडेतीनशे रुपयाला आहे.
बघा इथे आहे, बघून घ्या बेटा, त्यांना जागा दे, बघू दे त्यांना. बघा या जवळ.
हा बघा, हा खादीचा स्टॉल आहे. कसं आहे दादा खादी कुर्ती?
साडेतीनशे.
साडेतीनशे रुपयाला आहे. हे लॉंगमध्ये आणि पॅन्ट साडेतीनशे.
लॉंगमध्ये साडेतीनशे.
आणि ही कुर्ती कशी आहे?
ही सहाशे रुपये.
पॅन्ट शर्ट, पॅन्ट कुर्ती ना?
दोन्ही दोन्ही.
अच्छा, सेट सहाशे रुपये. आणि ती फक्त कुर्ती साडेतीनशे. हा बघा, आपण एक इथं मालवणी प्रोडक्ट आहे सगळे. हे काय दादा?
सांगे सांगे मुगाच्या डाळीचं पन्नास रुपये.
सांडगे. कसं पॅकेट आहे? अच्छा, मुगाचे डाळीचे आहेत, पन्नास रुपयाला आहे ते. अच्छा, हे खाजा, मालवणी खाजा कितीला आहे?
गावठी खाजा, गावठी खाजा पन्नास रुपये.
गावठी खाजा कितीला आहे? पन्नास रुपये. हे बघा, इकडे हे कंदीलचा स्टॉल आहे. आता तो बाजूला तो म्हणजे शिफ्ट करतात आहे. दादा, काय प्राइस आहे स्टार्टिंग इथं खेळणीची? गाड्या कितीला आहेत?
एकशे वीस, एकशे पन्नास, एकशे ऐंशीला.
अच्छा, हे दीडशे, एकशे ऐंशी. आणि ही
हे शंभर रुपयाला आहे. दोन लाईट भेटेल मध्ये.
शंभर रुपयाला आहे. ते बघा, हे रांगोळीचे साचे.
कोणता?
कसे दादा छोटे छोटे साचा?
आवाज नाही, बघ, दहा रुपयाला आहे.
दहा रुपयाला. अरे हे पण दहा रुपये.
पण दहा रुपये.
आणि हे?
ते साठला एक, शंभरला दोन.
अच्छा, साठला एक, शंभरला दोन.
ते वीसला एक.
ते वीसला एक आहे काय? हा इकडे ज्वेलरीचा आहे. कसे दादा इयरिंग्स?
कुठले?
हे
पन्नास रुपये.
पन्नास रुपयाला. आणि हे झुमकेमध्ये शंभर रुपयाला आहे काय?
झुमके शंभर रुपये.
हे बघा, इकडे नारळाची साईज बघा किती, पंचवीस रुपये. ही पंचवीस रुपयाला नारळ आणि ते वीस रुपये.
वीस रुपये आणि ते तीस रुपये.
अच्छा, हे बघा, हे तीस रुपये. तीस रुपये ना? तीस रुपयाला. अच्छा, कलिंगड पण आहे. काय प्राइस आहे कलिंगडची?
तीस रुपये किलो.
तीस रुपये किलो. अच्छा.
आणि हे बघा इकडे आहे बालनगरी, हा पूर्ण गेम झोन आहे. हा बघा, हा इकडे पण गेम झोन आहे आणि इकडे हा स्टेज आहे. हे बघा हे स्टेज आहे. हे बघा, चला आता मित्रांनो आपण फूडचा कव्हर करूया, कारण की फूडचे स्टॉल लागतात, आता आपण तिकडे जाऊया. हा एक स्टॉल आहे आणि इकडे भजीपाव आहे. हे बघा समोर भजी जातात ते दादा आणि वडापाव आहे. कसं आहे दादा वडापाव भजीपाव किती रुपयाला आहे?
पंधरा रुपये वडापाव आहे आणि भजी, कांदा भजी तीस रुपये आणि चहा पाच रुपये.
हा तीस रुपये प्लेट आहे. चहा पाच रुपये. अरे वा, चला ठीक, धन्यवाद.
हो, धन्यवाद.
आणि हा बघा हा एक स्टॉल आहे, इकडे पाणीपुरी आहे. कशी पाणीपुरी प्लेट? तीस रुपये. आणि हे
हे मंचुरियनची शेजवान चटणी,
अच्छा शेजवान चटणी आणि कोथिंबीर वडी आहे ना?
कोथिंबीर,
कशी प्लेट आहे कोथिंबीर वडी?
ऐंशी रुपये दहा पीस आहे.
अच्छा ऐंशी मध्ये दहा पीस आहे. आणि अजून काय आहे?
चायनीज भेळ.
चायनीज
चायनीज भेळ आहे. कितीला चायनीज भेळ?
तीस रुपये.
तीस रुपये. हे बघा हे समोर
तिच्या वेळेला काय करणार?
आप्पे आहेत ना?
हां, पन्नास रुपये, सहा पीस,
कशी प्लेट आहे आप्प्यांची? पन्नास रुपये. पन्नास रुपये मध्ये किती? सहा पीस. त्याच्यावर चटणी.
चटणी, वडापाव आहे,
आणि वडापाव, वडापाव कितीला आहे?
वडापाव पंधरा रुपये,
पंधरा रुपयाला. आणि हे काय थालीपीठ?
थालीपीठ, थालीपीठ ऐंशी रुपये,
थालीपीठ कितीला आहे? अच्छा ऐंशीला किती आहेत?
दोन पीस,
दोन. आणि त्याच्यावर काय ठेचा?
ठेचा, चटणी आणि दही.
अच्छा दही पण आहे.
हां.
Thank you. आणि हा बघा हा एक आईस्क्रीमचा स्टॉल आहे आणि हा यांचा मेनू आहे. हे बघा पंचवीस रुपये स्टार्टिंग आहे ना? ठीक आहे. आणि हे बघा समाधान वडापाव, इकडे पण वडापावचा स्टॉल आहे आणि ड्राय मंचुरियन आहे.
हा येतील न्यायला.
कसं आहे वडापाव?
हा पंधरा रुपये.
पंधरा रुपये. अच्छा ठीक आहे, चालेल. Thank you हा दादा.
हा का?
सॉफ्टी आहे वीस रुपयाला इकडे. आणि समोर आहे बघा हे पिझ्झा स्टॉल आहे. कसं आहे पिझ्झा?
पन्नास.
पन्नास रुपयाला आहे. एकच पिझ्झा आहे का? चीज पिझ्झा?
कॉर्न पिझ्झा आहे.
अच्छा हा कॉर्न पिझ्झा आहे काय? पन्नास रुपयाला. आणि हा बघा हा स्टॉल आहे मॉजिटोचा. कसं आहे आता एक ग्लास?
पन्नास रुपये सगळे.
पन्नास रुपयाला आहे काय?
मिल्कशेक आहेत, मोजिटो आहेत,
मिल्कशेक मोजिटो पण पन्नास रुपये काय?
चॉकलेट ओरिओ किटकॅट, पन्नास रुपये सगळे, Same price.
अच्छा सेम प्राइस. इकडे एवढे फ्लेवर आहेत का? आणि हा बघा हा समोर स्टॉल आहे, इकडे ही दाबेली आहे. दाबेली कितीला आहे? वीस रुपयाला आहे. आणि हे राईस आणि नूडल्स पन्नास रुपये.
पचास रुपये,
आणि ग्रेव्ही मंचुरियन पन्नास रुपये पण. आणि ड्राय तीस
थर्टी रुपीज.
ह्या तीस रुपये, ह्या पन्नास.
रुपये.
ह्याचा ह्याचा बघा.
इकडे काय तुमच्याकडे?
इथे आंबोळी, घावणे.
अच्छा, आंबोळी घावणे अजून रेडी नाही आहे.
हा, मूग भजी नाही बनवते आता.
अच्छा, मूग भजी पण आहे. काय प्राइस आहे तरी?
अ, आंबोळी घावणे, आंबोळी आहे पन्नास रुपये, घावणे चाळीस.
आंबोळी पन्नास रुपये आणि मूग भजी प्लेट चाळीस रुपये.
मूग भजी चाळीस रुपये. कांदा भजी पन्नास.
अच्छा, कांदा भजी पन्नास रुपये. ऑनियन चीज पिझ्झा कसं आहे? बटाटा रोल साठ रुपये आणि पिझ्झा
सिक्स्टी रुपीज. Pizza eighty rupees.
ऐंशी रुपये. आणि हे पापड मसाला पन्नास रुपये आणि पनीर पिझ्झा शंभर रुपये.
आणि पनीर पन्नास. पनीर पिझ्झा शंभर.
हे बघा, आणि हे बघा इकडे पण हा स्टॉल आहे. हे बघा, व्हेज प्लेटर आहे साठ रुपये, मोमोज आहे साठ रुपये, फ्रेंच फ्राईज आहे चाळीस रुपये, चीज फिंगर आहे पंचेचाळीस रुपये, पनीर समोसा पन्नास रुपये आणि चीज ग्रिल आहे पोटॅटो शॉर्ट चाळीस रुपये. आणि हे बघा इकडे पण काय आहे. कशी आहे दादा मिरची?
हा मिरची तर हो बोला. हा ओके ओके.
कितीला आहे?
वीसशे पाच भेटतील.
वीसशे पाच. आणि ब- भजी प्लेट वीस रुपये आणि वडापाव
भजी प्लेट वीस रुपये ही आणि ही तीस रुपये आहे. वडा वडापाव पंधरा रुपये.
पंधरा रुपये आणि कांदा भजी तीस रुपये.
कांदा भजी तीस रुपये.
चालेल चालेल. हे बघा मित्रांनो, आता हे आपण पूर्ण एक्झिबिशन आहे ना कव्हर केलेलं आहे. हे बघा. तर चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुजय दत्त. Bye bye.